शेगाव तालुक्यातील व शहरातील अवैध धंदे बंद करण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक यांना शेगाव पत्रकार संघटनेचे निवेदन.
एखादा फोन मागे गेलं चालतं.
नमस्कार, मी विवेक शेगावकर. शेगाव येथील शहरी व ग्रामीण भागातील अवैध धंदे जसे की वरली, मटका, जुगार, देह व्यापार, देशी दारूची विक्री, तिथली भोवरा हे बंद करण्यात यावे यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयाला आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. लवकरात लवकर पोलीस उपअधीक्षक यांनी यावर तात्काळ कारवाई करून अवैध धंदे बंद करावे. तसेच हे अवैध धंदे जर बंद करण्यात आले नाही तर येणाऱ्या पाच तारखेला आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार.